माझे नाव दीपा यावलकर. मी बिटले या गावी आले आहे आणि आपल्या सनेजचे काही प्रोडक्ट हेल्थ इश्यू असल्यामुळे मी यांना दिले होते. तुमचं नाव सांगा.
अश्विनी गजेंद्र पाटील.
तुम्ही कुठून आहात?
मी राहते बिटले.
तुम्ही कुठून आहात? थांबा. तुम्ही कुठून आहात, तुमचं गाव काय आणि तुम्ही कुठले प्रोडक्ट वापरले, तुम्हाला हेल्थचा इश्यू काय होता ते तुमच्याच तोंडात तुम्ही सांगा.
माझं नाव अश्विनी गजेंद्र पाटील. मी बिटले गावी राहते. मला 7 ते 8 वर्ष झालं सर्दीचा फार त्रास होत होता. मी नॉयरला, मुंबईला, पुन्हा पुण्याला पण औषधं घेतले, शिर्डीला पण औषधं घेतले, सोलापूरला तर सारखेच चालू आहेत, पण मला काहीच फरक पडला नाही. मला ही औषधं घेतल्यापासून फार फरक पडला आहे. नसी ऑइल, अकाई सोना घेतली आणि तुळशी ड्रॉप.
आणि तुळशी ड्रॉप.
तुळशी ड्रॉप घेतल्यापासून तर घशात फार बरं वाटायला लागले.
ओके. मग तुम्हाला कसं वाटते, सनेजचे प्रोडक्ट तुम्ही वापरले, तुम्हाला रिझल्ट आला, मग इतरांनाही वापरले?
मला 8च दिवसात रिझल्ट आलाय मला.
ओके. मग तुम्ही बाकीच्या लोकांना काय सजेस्ट करताल?
हे सगळे औषधं घ्या म्हणून सांगणार.
ओके, धन्यवाद. Thank you.
नमस्कार फ्रेंड्स, आज आपण सनेजच्या आयुरेज ब्रँडचा एक प्रीमियम तुलसी ड्रॉपचं डेमॉन्स्ट्रेशन बघूया. काय आहे या तुलसी ड्रॉप आणि याच्यात काय फीचर्स आहेत. नॉर्मली तुलसी ड्रॉप हा एक नॅचरल इम्युनिटी बूस्टर म्हणून वापरला जातो आणि हा तुलसी ड्रॉप हा जबरदस्त लेवलला एक इम्युनिटी बूस्टर म्हणून काम करतोय. त्याचबरोबर आज जर बघितलं गेलं तर आपल्याला प्रत्येकाच्या बॉडीमध्ये बॅड कॅलेस्ट्रॉल असतं. तर बॅड कॅलेस्ट्रॉलमुळे आज आपण बघतोय की हार्ट डॅमेज होण्यापासून तर भरपूर काय गोष्टी आज बॅड कॅलेस्ट्रॉलमुळे बनतात. तर हे एक प्रोडक्ट बॅड कॅलेस्ट्रॉल रिमूव्ह करण्यासाठी पण आज खूप चांगल्या पद्धतीने मदत करता येते. एका डेमॉन्स्ट्रेशनमधून समजून घ्या. त्यासाठी आपण आपल्यासमोर दोन गोष्टी आहेत. एक आहे सनेज आयुरेज तुलसी ड्रॉप आणि दुसरा आहे एक थर्मोकॉल. या दोन गोष्टीच्या ला आपण पकडून याचा एक डेमॉन्स्ट्रेशनमधून आपण हा विषय समजून घेऊया. बघा, प्रोडक्ट काय तर याला पूर्ण पद्धतीने सगळे सर्टिफाईड प्रोडक्ट आहे आणि याच्यामध्ये जर बघितलं गेलं तर कृष्णा तुलसी, राम तुलसी, वन तुलसी अशा तीन प्रकारच्या तुलसीचं कॉम्बिनेशन आहे आणि प्रीमियम क्वालिटीचा हा ड्रॉप आहे. तर एक डेमॉन्स्ट्रेशनमधून लक्षात येईल तो. तर हे थर्मोकॉल आहे. थर्मोकॉल आपल्याला सगळ्याला माहिती आहे, थर्मोकॉल हे सगळं बनतं केमिकलपासनं आणि थर्मोकॉल त्यामुळेच आजच्या काही काही दिवसामध्ये तुम्ही बघितलं गेलं तर गव्हर्नमेंटने थर्मोकॉलवर बॅन आणलेला आहे. थर्मोकॉल असा विषय आहे की याला जर पाण्यात टाकलं तरी डिझॉल्व होत नाही, जमिनीत पुरला तरी डिझॉल्व होत नाही, कशातनंच हा थर्मोकॉल डिझॉल्व होत नसतो. पण बघूया थर्मोकॉलला ह्या अशा हार्ड केमिकलला सुद्धा आपला तुलसी ड्रॉप कशा पद्धतीने रिमूव्ह करतो. तर मी हा थर्मोकॉल घेतला आहे, थर्मोकॉलचा एक तुकडा घेतला आहे छोटासा. हा थर्मोकॉलचा तुकडा मी हातावरती टाकतोय माझ्या आणि हा तुलसी ड्रॉप आहे, हा तुलसी ड्रॉपला मी फोडतो आणि या तुलसी ड्रॉपचे आपण काही ड्रॉप्स या थर्मोकॉलवरती टाकूया. हा थर्मोकॉल तुम्ही बघितलाय, या थर्मोकॉलवरती मी हा ड्रॉप टाकतोय. काही ड्रॉप टाकल्यानंतर बघूया काही क्षणामध्ये या थर्मोकॉलचं काय होतंय.
बघा, तुम्हाला दिसत असेल की तुलसी ड्रॉप थर्मोकॉलवर टाकल्यानंतर एक छोटीशी प्रक्रिया सुरू झाली आणि हा थर्मोकॉल पूर्ण पद्धतीने डिझॉल्व व्हायला लागला आहे. अरे वा, पूर्णपणे थर्मोकॉल हा डिझॉल्व झालेला आहे. कुठल्याही पद्धतीने थर्मोकॉल हातावरती राहिलेला नाही आहे, पूर्ण डिझॉल्व झाला आहे. जो थर्मोकॉल कुठल्याही पद्धतीने जर बघितलं गेलं तर जो थर्मोकॉल हा पाण्यामध्ये सुद्धा काहीच होत नाही, त्याला जमिनीत सुद्धा पुरल्यानंतर डिझॉल्व होत नाही, तो थर्मोकॉल ह्या तुलसीच्या माध्यमातून पूर्ण डिझॉल्व होतो आहे. त्याचबरोबर त्याच पद्धतीने आपल्या बॉडीमध्ये जे बॅड कॅलेस्ट्रॉल आहे ते बॅड कॅलेस्ट्रॉल रिमूव्ह करण्याचं एक खूप छान पद्धतीचं प्रोडक्ट म्हणजे एक तुलसी ड्रॉप आहे. आणि रिअली आत्ताच्या कोरोनाच्या काळामध्ये हा एक इम्युनिटी बूस्टर म्हणून सुद्धा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य करू शकतो. धन्यवाद. Thank you very much.